नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलमध्ये. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ग्रॅज्युएशन पासवर data entry operator, health data manager आणि वैद्यकीय कोडर या संवर्गाची पदे भरण्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर येथे तुमची निवड कोणतीही एक्झाम न देता फक्त शैक्षणिक अर्हतेच्या गुणवत्तेनुसार होणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा 20,000 ते 60,000 रुपयेपर्यंत पगार मिळणार आहे. विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांनी दिनांक 8/9/2025 ते दिनांक 19/9/2025 पर्यंत या गुगल लिंकद्वारे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तसेच अर्ज व प्रमाणपत्रांच्या मूळ प्रती साक्षांकित व छायांकित प्रतींसह कागदपत्रांच्या पडताळणीसाठी घेऊन यायचे आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या की उमेदवारांना मोबाईलद्वारे कोणतीही माहिती कळवली जाणार नाही. उमेदवारांची निवड यादी ही दिनांक 29/9/2025 रोजी सूचना फलकावर प्रसारित केली जाईल. तर सदर भरतीमध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांची शैक्षणिक अर्हता व वेतन जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर जाहिरातीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्याकरता आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर सुरुवातीला आपण डेटा एंट्री ऑपरेटर या संवर्गाची सविस्तर माहिती घेऊ. तर डेटा एंट्री ऑपरेटर या संवर्गाची एकूण 3 पदे भरली जाणार आहेत आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा 20,000 रुपये पगार मिळणार आहे. यानंतर सदर पदाची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर डेटा एंट्री ऑपरेटर या पदाकरता उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. त्यानंतर उमेदवारांकडे इंग्रजी 40 व मराठी 30 शब्द प्रति मिनिट वेगाची टायपिंगची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक MSCIT किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवार हा 10वी किंवा 12वी मध्ये 50 किंवा 100 गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. त्यानंतर वैद्यकीय कोडर या संवर्गाची एकूण 6 पदे भरली जाणार आहेत आणि जर येथे तुमची निवड झाली तर तुम्हाला दरमहा 29,700 रुपये पगार मिळणार आहेत. यानंतर सदर पदाची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर वैद्यकीय कोडर या पदाकरता उमेदवार BSc biological science, life science, BSc किमान 55% गुणांचा उत्तीर्ण असावे. त्यानंतर उमेदवार 10वी किंवा 12वी मध्ये 50 किंवा 100 गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा.
त्यानंतर हेल्थ डेटा मॅनेजर या संवर्गाची एकूण 3 पदे भरली जाणार आहे आणि जर येथे तुमची निवड झाली तर तुम्हाला दरमहा 60,000 रुपये पगार मिळणार आहे. तर सदर पदाची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर हेल्थ डेटा मॅनेजर पदाकरता उमेदवार MSc health informatics किंवा MSc बायोस्टॅटिस्टिक्स किंवा BE BTech उत्तीर्ण असावेत. त्यानंतर उमेदवार हे 10वी किंवा 12वी मध्ये 50 किंवा 100 गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावेत. यानंतर सदर पदांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय हे दिनांक 1/9/2025 रोजी 18 वर्षांपेक्षा कमी आणि 43 वर्षांपेक्षा जास्त नसावे. यानंतर उमेदवारांची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर सदर पदांची विहित केलेली शैक्षणिक अर्हतेनुसार व गुणवत्तेनुसार उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार केली जाईल आणि या गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधून निवड यादी तयार करण्यात येईल. एक गोष्ट लक्षात घ्या की ही कंत्राटी भरती असल्याने सदर भरतीचा कालावधी हा दिनांक 31/7/2027 पर्यंत किंवा प्रकल्पाचे काम चालू असेपर्यंत राहील, परंतु यामध्ये तुम्हाला 179 दिवसानंतर एक दिवसाचा ब्रेक दिला जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरिता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.